चाललोय आम्ही सोनूला शाळेत सोडायला. असं चाललंय आमचं. आता चाललो आम्ही सराला घेऊन शाळेला, हे की नाही?
मम्मी काय करते?
कोथिंबीर साफ ये पुढं.
बघा, आमची मम्मी कोथिंबीर साफ करते आणि इकडं गोलू साहेबांनी घेत आहेत. गोलू, हाय कर. <laughs> हे बघा.
बघू सुरू काय केलंय. एवढी कामाची माझ्याकडे आवड आहे की मलाही गरज पडत नाही ना जरा. हां, हे बघा, आमची मैना बसली. हे बघा तोंडावर. तर आम्हाला गरज पडत नाही कामाची. आमच्याकडे लई मोठं माणूस आहे. अख्खं पोतं ओतलं होतं खेळण्यांचं, आता दीदीने लावून ठेवलं भरून आणि आता हा परत आलाय कचरा काढायला. त्याने एकदा काढलं है ना, आता हा आलाय काढायला. एवढा मोठा माणूस आमच्या का असताना आम्हाला कामाची गरज पडत नाही. सगळं बाहेरचं आणतंय, आतमध्ये टाकतंय, बाहेर आतलं बाहेर नेऊन टाकतंय. एवढा उद्योगी आहे पोरग आमच्याकडं. हाय का शिव? हाय हाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हां, बघ काय म्हणतोय. काय शिव? आता कचला काढते असे म्हणते ते. हो ना शिव? काय काढते बाबू? कचला काढते. हे पहा, शिवांश दीदीला शाळेत सोडून आला की काय करतो, सायकल घेतो आणि असं आपला आपला चालवत बसतो. त्याला जेवढं जमतं तेवढं तो चालवतो सायकल, हळूहळू हळू गोल गोल फिरवतो आणि असते चपाती भाजी खात त्या सायकलवरती फिरत फिरत. पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी ही कारल्याची भाजी कशी बनवते ती दाखवणार आहे. आणि अशी करून ठेवली तर जर जास्त कोण कारली खात नसेल तर एक जण खाणार असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवा. आणि ही भाजी ना 2-3 दिवस टिकते. तुम्ही एकदा करून पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे कारले आहेत ना, आपल्याला धुवून घ्यायची, दोन भाग करायचं. आता आपल्याकडं चुली नाही, गावाला आम्ही चुलीमध्ये भाजतो, तर गॅसवरतीच मी इथं भाजून घेतलेले आहेत त्यांना. छान असं जाली ठेवून जालीवरती मी कारली भाजून घेतलेली आहेत. आता भाजल्यानंतर मीठ वगैरे काही लावलेलं नाही, फक्त त्याला दोन भाग करून मी गॅसवरती भाजून घेतले. आता हे भाजून घेतलं, पुन्हा ते धुवून घेतलं, कारण वरती काळसर पण असते, ते पूर्ण मी धुवून घेतलेले सगळं. दोन भाग केलं, त्याच्यामधल्या बिया काढल्या आता मध्ये चीर देऊन.
आणि याच्यामध्ये आपल्याला मस्त असा मसाला भरायचा आहे, तोही दाखवते. खूप छान आणि टेस्टी लागतं त्या पद्धतीने, कारण जशी मी एकटी खाणार आहे तशी सगळीच कारली खात नाही. तर इथे आपण टिकण्यासाठी करतोय, म्हणजे 2-3 दिवस राहिली तरी खाऊ शकतो आपण, एकटा माणूस असेल तर. आणि कांदा टोमॅटो घालून अशी खूप सारी भाजी होते त्याची, तर त्याच्यापेक्षा या पद्धतीने भाजून करा, नक्की छान लागते आणि मस्त अशी भाजी टेस्टी तयार होते. तर इथे घेतलेलं आहे मी कांदा खोबऱ्याचं जे रेग्युलर आपण वाटण करतो तेच घेतलेलं आहे. कांदा खोबरं भाजून ते वाटण करतो ते, त्याच्यामध्ये मीठ, हळद, तिखट जे आपल्याकडे मसाले असतात रेग्युलर तेच वापरले. जेवढे तुम्हाला तिखट खायचे तेवढं तुम्ही वापरू शकता. इथे लिंबाचा रस घेतलेला आहे मी 4-5 थेंब. छान असा अर्धा लिंबू असेल तर पिळून घ्यायचं मस्तपैकी. आणि इथे मी भाजी केली होती कढईमध्ये कोबीची, आणि तीच कढईची भाजीची मी वापरली आहे. तर आपण करतोच ना, एखादी भाजी केलेली असेल तर ती वेस्ट तसंच ठेवून देत नाही कढई किंवा घासायला लगेच टाकत नाही, तर मी करते. तर या पद्धतीने मसाला करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी आपली त्याच तेलामध्ये तेल टाकलं थोडंसं आणि मग मी इथं कारली आपली परतण्यासाठी ठेवून गेले. आणि मसाला छान असा आपल्याला एकसारखा भरून घ्यायचा, जास्त असा मसाला ओव्हर भरायचा नाही, कारण मग ते मसाला मसाला लागतो, कारल्याची टेस्ट राहत नाही. आणि हे मसाला आपल्याला कारले आपल्याला तेलावरती मस्त असे वाफवून घ्यायचे आणि छान टिकतात, खराब होत नाहीत, काही नाही. 2 ते 3 दिवस तर फ्रीजमध्ये नाही ठेवली तरी पण बाहेर ती मस्त आरामात राहतात. फक्त तेलावरती फ्राय करताना खूप छान फ्राय करून घ्यायची. इथे पहा मी झाकण मारून चांगली फ्राय करून घेतलेली आहेत बघा, कुठेही तेल शिल्लक राहिलेलं नाही असं घेतलेलं नाही. इथं मी बीट, कांदा, टोमॅटो, कढी आपली कोथिंबीर यांची कोशिंबीर करून घेणार आहे. कसं वाटलं नक्की सांगा.